बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you Nani, happy birthday to Nani, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Nani, happy birthday. Happy birthday, happy birthday.
त्या आपल्या सर्वांच्या काकू, नानी आणि आमच्या ताई नगरसेविका लताताई राजगुरू या कार्यक्रमाला आवर्जून हजर असलेले पोलीस खात्यातील वरिष्ठ अधिकारी, ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य या ठिकाणी पुरोगामी विचाराने सेवेत असताना देखील सामाजिक आस्था कधी ठेवली नाही असे आदरणीय ढोरे साहेब, सन्माननीय रोहन बंधूजी, माननीय तुरुंग अधिकारी चौधरी साहेब, मंचावर हजर असलेले आमचे सर्व सहकारी मित्र, समोर बसलेले सर्व माता भगिनी, वडीलधारी बंधू आणि मित्रांनो, ज्यांनी आताच नानीला मनापासून शुभेच्छा दिल्या ते आमचे सहकारी मित्र विठ्ठलराव गायकवाड आणि सर्व जमलेले या ठिकाणी माझे सहकारी मित्र. नानी राजगुरू यांनी आपल्या पतीचा वारसा बुद्धवासी आमचे सहकारी मित्र ज्यांच्या नावामध्ये दया आहे, नेहमी लोकांना दया दृष्टिकोनातून पाहणारे, मदत करणारे दयाराम राजगुरू यांनी समाजामध्ये जी एक आपली वेगळी प्रतिमा निर्माण केली, त्या प्रतिमेला धक्का न लागता त्यांच्याच विचाराने त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांनी आपल्या भागामध्ये लोकांची सेवा केली आणि सातत्याने त्यांच्या आशीर्वादाने ते ह्या ठिकाणी नगरसेवक झाले आणि नगरसेवक म्हणून देखील त्यांनी चांगल्या तऱ्हेचं काम केलेलं आहे.
आणि अशा ह्या कार्यक्रमाला आपण पाहतो की सर्व समाजातल्या ज्येष्ठ नेते मंडळी ह्या ठिकाणी आल्यात. दरवर्षी नानीचा मला फोन येतो, फुलांचा येतो की आज बड्डे आहे, तर मी दरवर्षी नानीला ह्या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी येतो असतो. कारण की नानीचा स्वभाव हा प्रेमळ आहे, नानी मनाने स्वच्छ आहे, नानीच्या मनात काय किंतु परंतु नसतो, परंतु बाजूला जी लोकं असतात ना त्याच्यामुळं पण थोडं गणित बिघडतं. परंतु नानी जी आहे ना, नानी नानीसारखीच आहे, नानासारखीच आहे. आणि म्हणून आम्हाला पण याला मनापासून आनंद वाटतो. काही काही लोकांच्या कथनी करणीमध्ये फार फरक असतो, लोक बोलतात एक आणि करतात एक. त्याच्यामुळे नानी आपल्या कृपा विश्वास ठेवायचा, तुमचं काम चांगलं आहे, लोक तुमच्या पाठीशी आहे, इथली नेते मंडळी आम्ही तुमच्या पाठीशी आहे. आणि सर्वात महत्व महत्त्वाचं म्हणजे बुद्धवासी नानाचा तुम्हाला आशीर्वाद आहे. आम्ही सर्व या ठिकाणी बसले आया बहिणी तुमच्या बरोबर आहे. आणि प्रत्येकाला माहिती आहे की आपल्या नशिबात असतं ते होत असतं, आपण फक्त कष्ट करत असतो, आपलं इरादा चांगला ठेवायचा असतो, आपली नियत चांगली, आपला इरादा नेक, तर परमेश्वर असेल, कोण अल्लाह खुदा काय असेल ते, आणि आपले भगवान गौतम बुद्ध त्यांचा आशीर्वाद नक्कीच आपल्याला मिळतो. त्याच्यामुळं आपल्या मनातल्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. फक्त आपण या ठिकाणी काम करताना जसं नानांनी काम केलं त्याचप्रमाणे आपण निस्वार्थीपणाने काम करता, ह्याच्याबद्दल दुमत नाही आहे. फक्त आजूबाजूच्या लोकांपासून थोडं सावध राहा, कारण की काय मला याचा अनुभव आला साहेब, रोहन साहेब आणि दिवरे साहेबांचं जवळ पाहिलेलं आहे, फार माझ्या जवळचे खूप थोरले बंधू ते, की लोक बोलतात ते आणि करतात ते. आणि म्हणून कधी काय होईल राजकारणामध्ये सांगू शकत नाही. ज्यांना आपण कधी पाहिलं नाही, जो कधी समाजामध्ये नाही, जो कधी लग्नामध्ये नाही, मैतीमध्ये नाही, दहाव्यामध्ये काय नाही, पण तशी पण माणसं कधी कधी येतात आणि त्यांच्या नशिबातच आहे. राजकारण फार वाईट असतं, पहिल्यासारखं राजकारण राहिलं नाही, हे रोहन साहेबांना पण माहिती, सर्व माहिती. आणि म्हणून आपण काम करत राहा, आपल्या पाठीमागं लोकांचा आशीर्वाद आहे आणि त्या अनुषंगाने आपण आमदार काय खासदार पण होऊ शकता. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही आमच्या सर्वांच्या सदिच्छा आहे आणि काम करणाऱ्या माणसाला सत्ता असो किंवा नसो पण समाजामध्ये किंमत असते, हे लक्षात घ्या तुम्ही. हां, सत्ता असो किंवा नसतो, परंतु जो मनुष्य लोकांमध्ये आहे, जी महिला लोकांमध्ये आहे, समाजामध्ये आहे, तिची इज्जत कधी कमी होत नाही, त्याची इज्जत कधी कमी होत नाही. शासकीय अधिकारी असो किंवा निमशासकीय असो किंवा राजकीय असो, कुणी असो, तिकडं त्याचा मानपान त्याला दिला जातो आणि त्याच्याप्रमाणे लोक पण वागतात, त्याला प्रेम पण करतात. हा स्वतः माझा अनुभव आलेला आहे. आणि म्हणून नानी आपण काम करत जा, आपल्या पाठीमागे आम्ही सर्व मंडळी आहोत. आपल्याला मनापासून खूप खूप सदिच्छा, आपलं आरोग्य चांगलं राहावं. कारण
परमपूज्य नेते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्मवीर दादासाहेब गायकवाड, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाई यांच्या विचारसरणींना विनम्र अभिवादन करतो. आणि आज या ठिकाणी माझ्या छोट्या बहिणीचा वाढदिवस आहे.
वाढदिवस म्हटलं, आज इथे बसलेले प्रत्येक जो माणूस आहे त्याचा वाढदिवस केव्हा नाही केव्हा तरी असेल. सगळ्यांचेच वाढदिवस साजरे होतात असं नाहीये, लक्षात ठेवा. पण ज्यांनी काहीतरी कृती केलेली आहे त्याच्या वाढदिवसाला महत्व असतं. मी इथे तिच्या वाढदिवसासाठी खास नाशिकवरून आलो, पण सकाळपासनं सारखा तिचा फोन खणखणत होता, सारखा कोणी ना कोणीतरी त्याला फोन करत होता आणि मनापासून त्या शुभेच्छा देत होता. मी फक्त ऐकत होतो, नानी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, नानी वाढदिवसाच्या, इथं होतं thank you thank you thank you. मला असं म्हणायचं, अरे हे कोणाच्या नशिबी आहे, असा प्रकार कोणाच्या नशिबी आहे? ज्यांनी काहीतरी पेरलंय ते उगवतोय, लक्षात ठेवा. काही निव्वळच काहीतरी अशा गोष्टी घडतात असं नाहीये. आणि तुम्हाला मुद्दाम मी सांगतो, तसा थोडासा घराण्याचा इतिहास सांगणं फार गरजेचं आहे. या ठिकाणी लताताई आमच्या घराण्यामध्ये, आमच्या भावंडामध्ये आठवं रत्न आहे. सुख समृद्धीचं समाधान जर काही असेल तर लताताई आहे. आणि तिचं लग्न कोणाबरोबर झालं या ठिकाणी खरं म्हणजे असं की तोही किस्सा फार वेगळा आहे, पण त्यात मी जात नाहीये. पण दयारामजी राजगुरू यांनी सांगितलं की मला रोमदादांच्या मुलाचा जावई होण्यापेक्षा त्यांचा जावई व्हायला आनंद वाटेल. आणि त्या पद्धतीने तो विचार केल्यानंतर लताताई ही त्यांच्या समोरून इकडून तिकडे पळत होती. त्यांनी म्हटले ठीक आहे, मला या मुलीशी लग्न करायचं आहे, आणि हे लग्न झालं. आणि या ठिकाणी लताताई या घराण्यामध्ये आली आणि हा संपूर्ण कायापालट या ठिकाणी झालेला आहे. मला असं वाटतंय तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल, मलाही आठवतंय, राजगुरू दादा तिथे त्या रेल्वेच्या क्वार्टरमध्ये राहत होत्या, तिथे लताताईला आम्ही पोहोचवलं. पण ती लताताई या घराण्याला अशी काही पवित्र झाली तर सगळं काही सोडून आज वेगवेगळ्या प्रकारच्या माड्यान बंगले सगळे झालेले आहेत. हा कशाचा आहे, तो पायगुणाचा प्रश्न आहे. आणि खरोखर आहे, तिच्या पोटी किंवा तिच्या पाठी लक्ष्मी धावत येते आणि ती लक्ष्मी आज या ठिकाणी नंदनवनाने वाहते. खरं म्हणजे असं की तिला मी जास्त काही बोलणार नाही, पण तिचं उर्वरित आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं आणि संकल्पपूर्तीचं जावं अशी मनोकामना व्यक्त करतो. इथे थांबतो.
ताई राजगुरूंचा आज वाढदिवस आहे. या मंचावर माझ्याबरोबर त्यांचे तीन बंधू आहेत, सुधाकरराव, वसंतराव, अनंतराव. हे क्रमाप्रमाणे बरोबर आहे. आणि चौधरी साहेब आहे, ते त्यांच्या कुटुंबातले आहेत. आणि मी आहे, मी त्यांच्या कुटुंबातला आहे. माझा असा शिरस्ता आहे की ज्यावेळेस कुटुंबाचा कार्यक्रम असतो त्यावेळेस कुटुंबातल्या लोकांनी त्यांच्या कौतुकाबद्दल बोलावं अशी पद्धत नसते असं मी समजतो. कारण आपल्या मुलाबद्दल, आपल्या मुलीबद्दल आपण नेहमीच चांगलं बोलतो. त्या तर माझं आणि त्यांचं नातं पुणेकरांना सांगण्याची वेगळी गरज नाही.
म्हणजे इथे मी यायला पाहिजे असा आग्रह त्यांचा असतो. वस्तुतः मी यायला पाहिजे अशा प्रकारचा आग्रह त्यांनी न करता मीच इथे यायला पाहिजे, माझ्याकडूनच मी आलं पाहिजे अशा प्रकारचं आमचं नातं आहे. मला आनंद ह्या गोष्टीचा होतो की एकोणीसशे शहाऐंशीमध्ये मी पुण्यामध्ये प्रत्यक्ष येण्यापूर्वी माझ्याबद्दलची ओळख पुण्यातल्या लोकांना, म्हणजे ज्यांना ज्यांना करून द्यायची गरज होती अशा लोकांना करून देण्याचं काम नानांनी आधीच करून टाकलं होतं. तर त्याचं कारण असं होतं, ओळख का करून दिली त्याचं कारण असं होतं की ज्या चळवळीमध्ये ते वाढले किंवा रोहन दादा वाढले, त्या चळवळीचं आणि माझं किंवा रक्ताचं जे नातं असतं तसं आपल्या रक्तामध्ये निळं रक्त असल्यामुळे त्या निळ्या रक्ताची ओळख म्हणून राजगुरू नानांनी माझी ओळख इथल्या लोकांना करून दिली. मला आपल्याला विनंती ही करायची आहे, ताईला मी आता म्हणालो की जरा लवकर आटोपा, लोक निघून जातील, तर ताई असं म्हणाले की ते निघून नाही जाणार, बारा वाजतेपर्यंत लोक इथे थांबणार आहेत. हे असं प्रॉमिसरी नोटवर सही करून देतात ना, तसं ताईने सांगितलं की हे लोक बारा वाजेपर्यंत सुद्धा जाणार नाही. अशी ज्यावेळेस खात्री एखाद्या नेत्याला कार्यकर्त्याला असते त्यावेळेला त्या लोकांची नाडी त्या नेत्याला किंवा कार्यकर्त्याला समजलेली असते, त्यापैकी लताताई आहे. समोर जे लोक आहेत, आता थोड्या वेळापूर्वी आपण डफ काय काय वाजतो, हलगी, हलगी वाजवत लोक आले, तर हलगी वाजवण्याची जी प्रथा आहे आपल्याकडची, ती प्रथा ही फार जुनी आहे. याच्या आधी सांबूळ होता, आपल्यापैकी कोणाला माहीत नाही कारण नवीन रक्ताचे लोक इथे बसलेले आहेत, परंतु आपल्या संस्कृतीची ओळख ही सांबुळाची आहे आणि हलगी सुद्धा आपली ओळख आहे. आणि म्हणून त्या हलगीने लताताईंचं स्वागत तुम्ही केलं उत्स्फूर्तपणे. मी एकदम जुन्या जमान्यात गेलो की ज्या वेळेला ज्या वेळेला झोपडपट्टीमध्ये राहणारा, गावकुसा बाहेर राहणाऱ्या माणसाचं संस्कृतीचं लक्षण म्हणजे ही हलगी होती. हलगी हे केवळ संस्कृतीची ओळख नाही, ही क्रांतीची ज्योत पेटवणारी हलगी आहे. नवा विचार हा हलगीमधून येतो, तो नवा विचार तुम्ही घेऊन आलात या निमित्ताने. ताई किती मोठ्या व्हाव्यात, विठ्ठलराव सांगतात दरवेळेला, ते तसं होईल का नाही हे मी काही भविष्य करता नाही आहे, परंतु एक गोष्ट मात्र निश्चित आहे की ज्या ज्या वेळेला तुम्हाला मदतीची गरज असेल, मदतीचा हात पाहिजे असेल, त्या त्या वेळेला सगळ्यांच्या नजरा या इमारतीकडे येतात. या इमारतीचं नाव मला माहीत नाही, काय नाव आहे आपल्या इमारतीचं? हा, गोकुल महल इमारतीकडे येतात. का असेल असं? मी प्रत्येक वेळेला आलो की मला काय सांगावं या लोकांना असं वाटतं ना, त्यावेळेस प्रत्येक वेळेला मला असं वाटतं की ज्या वेळेला वंचित माणसाला, गरीब माणसाला, ज्याचे सगळं हिरावून घेतलेलं आहे व्यवस्थेने, समाज व्यवस्थेने, त्या माणसांना त्यांच्या खांद्यावर हात टाकून त्याला शाबासकी देणं, त्याला धीर देणं हे काम अव्याहतपणे राजगुरू कुटुंबीय पुण्याच्या ह्या भागामध्ये करत आलेले आहेत. आणि ते करण्याची परंपरा परंपरा ताई आणि त्यांची दोन मुलं, त्यांच्या दोघं सुना, त्यांच्या दोघं मुली, त्यांचे दोघं जावई, बरोबर आहे का आकडा? हे सगळे करतात याचा मला आनंद होतो. मी इथं प्रत्येक वेळेला येतो त्याच्याबद्दल मला शाबासकी देण्याचं काही कारण नाही, पण मी जर नसतं आलो तर मी कृतघ्न माणूस झाला असतो. एवढे उपकार माझ्यावरती राजगुरू कुटुंबियांनी केलेले आहेत. त्यामुळे मी जर नाही आलो तर माझ्यासारखा करंटा कोणी नाही, हे मी इथं तमाम लोकांना सांगू इच्छितो की मी इथे येतो म्हणजे मी मोठा अधिकारी होतो म्हणून इथे येतो नाही, तर माझ्या कुटुंबाशी राजगुरू कुटुंबियांचे अनेक वर्षांचे म्हणजे सत्तरीच्या आधीपासूनचे संबंध आहेत. कारण माझ्या घराणं, माझ्या कुटुंबातलं रिपब्लिकन चळवळीशी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीशी, बुद्ध धम्माच्या चळवळीशी अतिशय जवळचे संबंध आहेत. मी जरी सरकारी नोकरीत होतो आणि आणि आता नसलो तरीसुद्धा मी आंबेडकरी चळवळीला मानतो. आंबेडकरी चळवळ माझा श्वास आहे. आंबेडकरी चळवळीचं रक्त माझ्या शरीरामध्ये, माझ्या धमन्यांमध्ये आहे. आणि जे जे कोणी नोकरीमध्ये असतील आणि जे नोकरीच्या बाहेर आहेत त्या लोकांना मी अशी विनंती करीन की तुम्ही कुठल्याही मोठ्या जागेवर गेलात तरी आंबेडकरांचं नाव, बाबासाहेबांचं नाव जर तुम्ही विसरलात तर तुमच्या जगण्याला काही अर्थ नाही. आणि म्हणून मित्रांनो आणि भगिनींनो, मला अशी विनंती एकच मी प्रत्येक वेळेला करतो. नाना ज्या वेळेला गेले होते त्यावेळेला याच ठिकाणी मी एक विनंती केली होती की जर आपल्याला एखाद्याच्या ऋणामधून उतराईच व्हायचं असेल, कर्ज आपल्यावर जर कोणाचं असेल तर ते पैशाच्या रूपात परत करायचं नसतं. आपल्यावरती जे ऋण केलेले आहेत कोणी तर ते अशा रूपाने परत करायचे असतात की जो माणूस सार्वजनिक जीवनामध्ये सतत होता, मरेपर्यंत होता, त्या कुटुंबाच्या पाठीमागे आपणही सतत उभं राहिलं पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या फार उच्च प्रतीच्या भावना ताईंप्रती अर्पण करतो आणि थांबतो. जय भीम.
लाखात एक रमाईची लेक त्या रमाईच्या चरणी अर्पण करून रमाईचे आशीर्वाद घेऊन आज त्यांच्या या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी उपस्थित सर्व मान्यवर, मंचकावर आता जे मान्यवर आले होते त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करून शुभेच्छा देऊन ते या ठिकाणाहून दुसऱ्या कार्यक्रमाला त्यांनी प्रस्थान केलेलं आहे. आता मंचकावर फक्त दोनच फॅमिली आहेत, रोहन राजगुरू चौधरी गायकवाड हे एकाच कुटुंबातील माणसं, म्हणजे झेंडा बी आमचाच आणि दांडा बी आमचाच. त्यामुळं नानींच्या बद्दल त्यांना शुभाशीर्वाद देताना त्यांचं अभिष्ट चिंतन करावा, कुठनं सुरुवात करावी असा प्रश्न या ठिकाणी उभा राहतो. कारण या कुटुंबातील सर्वच माणसं एवढ्या ताकदीची आहेत आणि समाजाशी एवढी नाळ त्यांनी जोडलेली आहे. मग ते नाना राजगुरू असतील, आमच्या आत्या नानी राजगुरू असतील, कुणाल राजगुरू असेल, अमोल राजगुरू असेल, कुणा कुणाच्या बद्दल त्यांनी केलेल्या कार्याबद्दल काय काय सांगावं. परंतु मी या ठिकाणी शिक्षणासाठी म्हणून आलो आणि माझ्या आयुष्याचे काही दिवस या कुटुंबामध्ये मला घालवण्याची संधी मिळाली, किंबहुना त्यांनी माझं शिक्षण या ठिकाणी पूर्ण केलं आणि ते करत असताना नानांच्या सोबत मी काही दिवस काढले. तर मित्रांनो, माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी नानांच्या बद्दल काही माहिती सांगितली, परंतु नाना राजगुरू हे एक असं व्यक्तिमत्व होतं की ते आझाद शत्रू होते. माणूस किती वर्ष जगला याच्यापेक्षा तो कसा जगला याला फार महत्व आहे. आजही नानांचं नाव जर काढलं, आजही नानांची आठवण जर काढली तर असं वाटत नाही की नानांना जाऊन बारा पंधरा वर्ष झाले असतील म्हणून. मला तर असं चित्र उभं राहतं की नाना त्या सफेद कपड्यामध्ये इथून उतरलेत आणि गेटच्या बाहेर चाललेत आणि कार्यकर्त्यांचे तांडे या कोपऱ्यामध्ये एक, त्या कोपऱ्यामध्ये एक आणि त्या कोपऱ्यामध्ये एक असे उभे राहिलेत. आणि जेव्हा नाना बाहेर निघतात तेव्हा तो कार्यकर्त्यांचा घोळका त्यांच्या भोवती जमा होतो. तेच चित्र त्यांच्या वारसदार म्हणून नानींनी, कुणालनी, अमोलनी तो वसा जपून ठेवलेला आहे.
या ठिकाणी नानांचा सत्कार होत आहे. या ठिकाणी
आणि प्रत्येक जण, प्रत्येक यंगस्टर्स, प्रत्येक युवा मित्र, प्रत्येक आई, प्रत्येक भाव बहिणीसारखे असणारे आमचे सर्व मित्र आज या गोडशा कार्यक्रमासाठी तुम्ही इथं सर्व एकत्रित राहिलेले आहोत. मला कुठेतरी असं जाणवतं का आज कार्यक्रमाची सुरुवात आपण हलगीच्या माध्यमातून केलेली. दयाराम राजगुरूंचा आज कुठेतरी दिवस आठवले का त्या त्यावेळेस नानाच असे हलगीचा कार्यक्रम कुठलाही असू द्या तो सुरुवात हलगीच्या माध्यमातून होत असायचं. बघा काल कसा आहे का जगाची आई ही रमाई, जगाची आई ही रमाई, आणि आज या रमाईचं कोणी त्यांना ही पदवी दिली असेल तर करोडोत एक रमाईचं लेक असं मानणाऱ्या आमच्या नानी राजगुरू यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्व एकत्रित झालेलो आहोत. याचं कारण असं आहे का पूर्वीच आपण ज्यावेळेस बघायचो तर त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा फार लोकांनी वाहवा आणि केलेला आहे. आणि ते का घडले बरं, तर रमाईंचा त्यांच्या मागं खूप मोठा साथ होता. बाबासाहेब घडले हे फक्त आणि फक्त रमाई असल्यामुळे ते घडले. रमाई होती म्हणून बाबासाहेब घडले, हा इतिहास आपल्याला विसरता येणार नाही. आणि तसंच जर बघायला गेलं तर दयाराम राजगुरू घडले तर हे फक्त लताताई राजगुरूमुळे घडले, कारण की त्यावेळेस त्यांच्या पूर्ण मागपणे भक्कम उभे राहणारे ह्या अशा आमच्या आई साहेब होत्या. आणि हा इतिहास आहे, हा सगळ्या लोकांना माहिती आहे. बघा ना, त्यावेळेस बाबासाहेबांचा जागर झाला होता, पण आजच्या शतीत रमाईंचा जागर होतोय. म्हणूनच मला असं वाटतंय का पूर्वी नानांचा जागर होता, पण आता नानी तुमचा जागर होतोय. नानी तुमचा जागर होतोय याचं कारण असं आहे का तुम्ही लोकांच्या मनामध्ये, तुमच्या त्यांच्या हृदयामध्ये बसलेले आहेत. तुमचं काम बोलतंय, तुमचा कुठला पण वॉर्ड असू द्या, नानांनी तेवढं पेरून ठेवलेलं आहे. आणि नानांचे नाव हे नाव नव्हती फक्त पुणे शहरापुरतं नव्हतं, महाराष्ट्रापुरतं नव्हतं ना, दिल्लीपर्यंत नानांचं नाव लोकी होतं. आणि असं नानांनी कामं केलेले होते. आणि अशा ज्या वेळेस नाना हे सगळं करू शकले तर ह्याच्या मागं फक्त एकच कारण होतं का लताताई राजगुरू त्यांच्या बरोबर खंबीरपणे मागं उभे होते. ते घरातलं सगळं काम आणि सगळ्या लोकांचं सांभाळायचं काम जर कोणी केलं असेल तर ते नानी राजगुरूंनी केलेले. हा इतिहास कोणीच विसरू शकत नाही. आणि हा इतिहास ज्यावेळेस बोलतो तर आज नानींच्या पाठीमागं कोणी असेल तर हा समाज, हे प्रत्येक लोक, हे सगळे जण आहेत, म्हणूनच नानी इथपर्यंत आहेत. आणि तुमची ही साथ दरवेळेस त्यांच्या बरोबर राहती याचा आम्हाला अभिमान वाटतो. नानी, तुम्ही फक्त आम्ही चार पोरांचे आई नव्हे तर या अख्ख्या समाजाचे तुम्ही आई आहात. हे सिद्ध केलेले, हे तुम्ही केलेले, तुम्ही लोकांसाठी कामं केले, तुम्ही आपलं जीवन हे सगळं फक्त लोकांसाठी दिलेले आणि म्हणूनच समाजाला आणि प्रत्येक लोकांना तुमची जाण आहे. तुम्ही आमदाला इतका अभिमान वाटतो का आम्ही तुम्ही जे काम केलेले माहिती नाही आता येणारी पिढी करेल का नाही, पण तुम्ही जे केलेलं आहे हे लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम केलेले आहे. आणि म्हणूनच येणाऱ्या पिढीला मला एकच सांगले का बाबासाहेबांनी जसं आपल्याला सांगितलं, जो समाज इतिहास विसरतो तो इतिहास कधीच घडवू शकत नाही. आपला इतिहास दयाराम राजगुरू आहेत, आपला इतिहास नानी राजगुरू आहेत, आपला इतिहास रमाई आहे, थोर महापुरुष महामाता हे सर्व आपला इतिहास. आणि हा इतिहास घडवण्याचं काम कुठेतरी हा या ऐतिहासिक कार्यक्रमामध्ये घडून आलेला आहे. म्हणून मी तुमचं परत एकदा मनापासून आभार मानतो का.
पुणे शहराच्या आणि कदाचित पश्चिम महाराष्ट्रातल्या सार्वजनिक जीवनामध्ये वावरणारं कुटुंब राजगुरू, ज्या कुटुंबाच्या प्रमुख तुमच्या आमच्या सगळ्यांच्या भगिनी आणि विठ्ठल गायकवाडांच्या भाषेत सांगायचं झालं तर लाखात एक रमाईची लेक, त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना उत्तम आरोग्य लाभावं, प्रदीर्घ आयुष्य लाभावं, त्यांच्या मनातल्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात, आरोग्यदायी त्यांचं आयुष्य जावं, त्यांना वाढदिवसाबरोबर मी दसऱ्याच्याही शुभेच्छा देतो. परवा दसरा झाला, त्या दसऱ्याच्या शुभेच्छा देत असताना तुमचं उर्वरित आयुष्य सोन्यासारखं जावं अशी प्रार्थना करतो. आता लताताईंचा आणि माझा परिचय उशिरा झाला, पण त्यांचे पती दयाराम राजगुरू आणि मी काँग्रेस चळवळीत बऱ्याच वर्षापासून, ते मला ज्येष्ठ आहेत थोडेसे, पण आम्ही एकत्र काम करायचो. आणि त्याचबरोबर पुणे महानगरपालिकेच्या वाहन व्यवहार समितीत पी एम टीत आम्ही एकत्र काम केलं. बापूसाहेब, मला एक कायमचा प्रश्न पडायचा, आम्ही भारतभर फिरायचो आणि दयाराम राजगुरू त्या कुठल्या तरी एका बँकेचे अध्यक्ष होते, कुठेही गेले की hotel five star seven star फुकट. दयाराम राजगुरू आणि भारत सावंत आणि रशीद खान मित्र होते, त्यांच्या समोर मधुबन आहे.
एक मुद्दाम किस्सा सांगतो आणि तो ताडीवाल्या रोडला असल्यामुळं मुद्दाम सांगतो, कारण तुम्ही आम्ही सगळेजण म्हणजे दीपक पायगुडे सुद्धा आम्ही आमचा परिचय करून देताना असं सांगतो की आमचा जन्म कुठं झाला, कुठं वाढलो आम्ही, ताडीवाला रोड, दारूवाला पूल आणि क्वार्टर गेट याच्या त्रिकोणात आमचा जन्म झाला, आमचं सामाजिक काम सुरू झालं. पण तरी सुद्धा आम्ही जाग्यावर आहोत. त्याचं कारण असं आहे की आम्हाला दयाराम राजगुरू सारखे सहकारी राजकीय पक्षामध्ये आणि राजकीय जीवनामध्ये लाभले. दया एक, एक मिनिट जरा बोलतो चालेल ना? दयाराम राजगुरू आणि आम्ही जायचो तर ते काय करायचे माहितीये का, म्हणजे मला प्रश्नच पडायचा, ते हॉटेल फुकट असायचं, त्यांनी कोणाला फोन केला की ते सगळं व्हायचं, पण खिशातून शंभरच्या आणि पाचशेच्या नोटा काढायच्या. वेटर आमचं टमकं त्याला पैसे दिल्याशिवाय त्यांना चेनच नाही पडायची. भारत सावंत महापौर, मी पीएमडीचा चेअरमन आणि दयाराम राजगुरू आम्ही कलमाडी साहेबांना भेटायला मुंबईला गेलो होतो. ते म्हणले आज आपण ताजमध्ये राहू. राहू बाबा, आता काय करायचं. आम्ही ताज हॉटेलला गेलो, त्यांनी फोन केले, आमची रूम बुक झाली आणि ताजच्या त्या प्रवेशद्वारापासून जाताना आमच्या पायातल्या ज्या चपला होत्या त्या काय किमतीच्या होत्या त्या गालीच्या आमच्या लक्षात आलं. म्हणलं चला पटापटा असताना असल्या चपला बूट घातलेली माणसं इथं कोणी दिसणार. म्हणजे माझा हे सगळं सांगण्यामागचा मुद्दा असा आहे की इतकं चांगलं आयुष्य जगून त्यांच्या डोक्यामध्ये गुरमी कधी आली नाही. त्यानंतर लाखात एक रमाईची लेक यांचा विठ्ठल गायकवाड हे या तुमच्या सगळ्यांच्यामुळं परिचय झाला, त्या नगरसेविका झाल्या, त्यांच्याबरोबर पण काम करण्याची मला संधी मिळाली. पण त्यांनी महानगरपालिकेमध्ये सभागृहात किंवा अधिकाऱ्यांना कधी मगरुरी भाषा वापरली नाही.
या ठिकाणी आपल्या लाडक्या नानीला शुभेच्छा देण्यासाठी बरेचसे या ठिकाणी पदाधिकारी आले, विविध पक्षाचे, विविध मंडळांचे, संघटनेचे. त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी त्यांचा सत्कार लगेच करून घ्यावा. शुभेच्छांचा हा कार्यक्रम चालत राहील.